नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे OOAcademy Pune या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, DFSL भरतीचे हॉलतिकीट जाहीर झालेले आहेत. अनेक दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षा करत होते की हॉलतिकीट कधी येणार, तर आज हॉलतिकीट जाहीर झालेले आहे. तर ते हॉलतिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, परीक्षा तर जाहीर झालेलीच आहे, तसेच हॉलतिकीटही आलेली आहेत, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुमचा अभ्यास झाला आहे का, त्यासाठी तुम्हाला सराव कसा करायचा. तर बघा, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण फॉरेन्सिक लॅब भरतीच्या सर्व पोस्टच्या टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल केलेली आहेत. यातील तुमची कोणती पोस्ट आहे ती तुम्हाला निवडायची आहे आणि टेस्ट सिरीज सोडवायची आहे. तर टेस्ट सिरीज तुम्ही सोडवणार कशी, तर आपलं OO Pune अकॅडमीचं ॲप आहे, त्या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. किंवा जर तुम्हाला काही समजलं नसेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8010457760, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर मी तुम्हाला तिथे व्हॉट्सअपवरती लिंक सेंड करेल, तिथे जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करून ही टेस्ट सिरीज सोडवायची आहे. तर बघा, या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या पेपर पॅटर्ननुसार असणार आहेत, त्यामुळे तुमचा कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सराव होणार आहे. तर बघा, एक्झाम जी असणार आहे ती 19 सप्टेंबरपासून ते 23 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या 3 तारखेला तुमच्या एक्झाम होणार आहेत, 19 सप्टेंबर, 20 सप्टेंबर व 23 सप्टेंबर. तर तुम्ही तुमचे हॉलतिकीट कसे डाउनलोड करायचे त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर आपलं जे टेलिग्राम चॅनेल आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही जाऊन टेलिग्राम चॅनेल जॉईन करायचं आहे आणि तेथून तुमची लिंक जी आहे हॉलतिकीट डाउनलोड करायची, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचं हॉलतिकीट डाउनलोड करायचं आहे. जर समजा काही अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर त्यांनी 8010457760 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.